WARDHA जिल्ह्यातील अल्लीपुर शिवारामध्ये अंदाजे 3000 शेतकरी असून शेतकरी बांधव शेतांमध्ये जाऊन मोबाईलद्वारे ही पीक नोंदणी करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र गेल्या काही एक महिन्यापासून काही शेतकरी बांधव शेतामध्ये जाऊन ई पीक प्रक्रिया मोबाईलद्वारे करण्याचा प्रयत्न करत असून ही ई पीक नोंदणी मोबाईलद्वारे होतच नाही, त्यामुळे शेतकरी बांधव सध्या त्रस्त झाली आहे. वारंवार शेतामध्ये मोबाईल घेऊन जाऊन मोबाईलद्वारे ही ई पीक नोंदणी करण्याचा प्रयत्न शेतकरी करत आहेत, परंतु मात्र ही पीक नोंदणी मोबाईलद्वारे होत नाही, त्यामुळे शेतकरी त्रस्त झाला आहे. अंतिम तारीख 20 असून सुद्धा अंदाजे 1700 शेतकरी बांधवांची अद्यापही ही पीक नोंदणी झाली नाही. याकडे प्रशासनानं लक्ष देण्याची गरज आहे. ई पीक नोंदणी जर झाली नाही तर शेतकऱ्याचा सातबारा हा कोराच राहतो, यावर कोणतीही पिकाची नोंदणी होत नाही. शेतकरी जेव्हा मार्केटमध्ये माल विक्री करण्यासाठी जातो तेव्हा मात्र सातबारा कोरा राहतो, त्यामुळे शेतकऱ्याला त्याचा त्रास भोगावा लागतो. या गंभीर समस्येवर लक्ष देण्याची गरज आहे.
माझ्याकडे अल्लीपूर हलक्यामध्ये 10 एकर शेत असून त्या 10 एकर शेतामध्ये मी आतापर्यंत 25दा जाऊन पिकाची नोंदणी करण्याचा प्रयत्न मोबाईल घेऊन केला, परंतु एकदाही नोंद झालेली नाही. आणि पहिल्यांदा ही 14 तारीख होती, आता शासनाने 20 तारीख वाढवून दिली, आजची 19 तारीख आहे. आजसुद्धा सकाळी गेलो आणि नोंदणी करण्याचा प्रयत्न केला, परंतु नोंद झालेली नाही. तलाठ्याकडे 4दा गेलो, त्यांनी सांगितलं का हे काम आमच्याकडे नाही, हे सॅटेलाईटचं काम आहे. काही लोकांनी SDO महोदयांकडे तक्रार केली, पण ते तिथे काही झालेलं नाही. आणि आजची शेवटची तारीख आहे. CCIला कापूस लावायचं जर काम आलं तर त्याचं नोंद पाहिजे, नोंद नसली तर कापूस लागत नाही. आणि समोर पिकाची जी नोंद आहे ती कोरी राहील. आम्ही जर मार्केटमध्ये गेलो, मार्केटमध्ये पीक लावते वेळी नोंद पिकाची नोंद असायला पाहिजे. आम्ही त्रस्त झालेलो. अल्लीपूर हलक्यामध्ये 2200 शेतकरी असून फक्त 500 शेतकऱ्याची नोंद झालेली आहे आणि बाकी 1700 शेतकरी जे आहेत याच्यापासून वंचित आहे. शासनाने याच्याकडे ताबडतोब लक्ष द्यावं. आमदार म्हणा, SDO साहेब म्हणा, यांच्याकडे सुद्धा तक्रार केली तर ते एकच सांगतात का हा प्रॉब्लेम सॅटेलाईटला आहे, आमच्याकडे आम्ही काही करू शकत नाही. आता शेतकऱ्यांनी जावाचं जावाचं कुठे? हा मोठा गंभीर प्रश्न आहे.
आता कोणती मागणी आहे तुमची?
हां, आता आमची हे आहे तर ताबडतोब तलाठ्याला आदेश द्यावा आणि पिकाची नोंद करण्यात यावी.
मागणी कोणती आता?
News Xpress करिता प्रतिनिधी सतीश काळे, वर्धा.